हिंगणघाटमध्ये उद्रेकांचा स्फोट, आता अन्नत्यागाचं रणसंग्राम सुरू. प्रशासनाच्या मुर्दाडपणावर जनतेचा तिरसट हल्ला, न्याय मिळेपर्यंत माघार नाही.
आम्हाला कोण उठवते म्हणजे आमची हे सभा झाली ना, आता आमच्या घरापासून दोन चार पोरं जाईल आणि आम्हाला ते म्हणून कोण उठवू शकते आम्हाला, आमचे आमदार आहे म्हणते. आमचं ठिय्या आंदोलन याच्यासाठी आहे का आम्हाला त्या परिसरामध्ये दहा वर्षापासून आम्ही निवेदन देत आहोत, पण त्या निवेदनाची काही आम्हाला माहिती देत नाही. दारू पिऊन दगडं फेकत असते, आपल्याला शेवटी त्यांना असं म्हणावं लागते का आमच्या घरी दगडं मारता का तुम्ही? पोरांचा अभ्यास असते, काही असते आणि हे त्यांच्या इथे कार्यक्रम असते तेव्हा तो एवढा डीजेचा आवाज करते का बारा बारापर्यंत, त्यांच्यावर नाही आहे का बंदी?
तिथं अवैध धंदे चालू आहे, तिथे दारूसुद्धा मिळते. हे संपूर्ण हिंगणघाट पोलीस स्टेशनला सगळ्यांना माहिती आहे.
हिंगणघाटच्या हृदयात पेटलेल्या असंतोषाच्या आगीत आता संघर्षाचं इंधन टाकलं गेलंय. कलोडे सभागृहासमोरील अवैध झोपडपट्टी हटवा आणि नागरिकांचं पुनर्वसन करा या मागणीसाठी झोपडपट्टी हटाव संघर्ष समितीचं सुरू असलेलं ठिय्या आंदोलन आता निर्णायक वळणावर पोहोचलंय. अकरा ऑक्टोबरपासून सकाळी अकरा वाजता अन्न त्याग आंदोलन सुरू होणार असून हा संघर्ष आता थांबणार नाही हे नागरिकांनी ठामपणे जाहीर केलंय. प्रशासनाच्या बधीर कामावर जनता भडकली असून सहा ऑक्टोबरपासून तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनाकडे प्रशासनानं थंड आणि मुरदाड भूमिका घेतल्यामुळे लोकांचा संयम तुटलाय. प्रशासन फक्त टेबलावरच्या फायली झाडायला बसले का असा रोष व्यक्त करत लोक रस्त्यावर उतरले. त्यामुळे प्रशासनाला सावध करत थेट इशारा देण्यात आलाय, आमच्यात कोणाच्याही जीवाला धोका पोचला तर जबाबदार संपूर्ण प्रशासन असणार आहे. सदर परिस्थिती फक्त हे शब्द केवळ संताप नाही तर उद्रेकाचं स्पष्ट संकेत आहे. आंदोलनाच्या पुढील टप्प्यात कोणतीही अप्रिय घटना घडली तर त्याचं सर्वस्वी उत्तरदायित्व प्रशासनावरच असणार आहे असा इशारा लेखी स्वरूपामध्ये देण्यात आलाय. यावरच विविध संघटनांनी आंदोलनास पाठिंबा जाहीर केला असून शहरात चिघळलेलं वातावरण दिवसेंदिवस तापत आहे. नागरिक प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहे. हिंगणघाटमध्ये प्रशासन आहे तरी का? आता सरकारला जाग येणार का? संपूर्ण शहर आज एका अस्वस्थतेच्या सावटाखाली आहे. न्याय की अन्याय हा प्रश्न प्रत्येक नागरिकांच्या ओठांवर आहे. येत्या काळात आंदोलन आणखी उग्र होणार हे निश्चित आहे. परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी प्रशासनाने तात्काळ आणि ठोस निर्णय घ्यावा अशी स्पष्ट मागणी केली जाते आहे. Pranay Balpande, Jansangram news, Hinganghat.